खूप दूर एक छोट्याशा गावात एक तरुण राहायचा, आदित्य. स्वतःला हरवून बसलेला. आयुष्याच्या सगळ्या वाटा अंधारलेल्या वाटत होत्या. नोकरी गेली, घरच्यांचा विश्वास तुटला आणि त्याचं स्वप्न एक IT engineer होण्याचं चुरगळून पायाखाली गेलं. एक दिवस मोबाईलवर एक व्हिडिओ त्याच्या पुढे आला. 7 जुलै, ब्रह्मांड उघडणार, इच्छा पूर्ण होणार, स्वामी समर्थांचा संदेश. त्याने ऐकलं, एक हसू आलं. असं खरंच घडतं का? पण मनात कुठेतरी विचार आला, एकदाच, फक्त एकदाच करून बघ, काय हरकत आहे? 7 जुलै उजाडला. सकाळी 5 वाजता तो उठला. स्वामी समर्थांचा एक जुना फोटो त्याच्याकडे होता, आईने दिलेला. त्याने तो फोटो समोर ठेवला. एक पांढऱ्या कागदावर लिहिलं, स्वामी, मला पुन्हा उभं राहायचंय. माझं आयुष्य तुझ्या हातात आहे, योग्य वाटेल ते दे. कागद फोटो खाली ठेवून तो मंत्र म्हणू लागला. ओम श्री स्वामी समर्थे नमहा. या मंत्राचा 108 वेळा जप केला. मनातून खूप भावना बाहेर आल्या, डोळ्यातून अश्रू आले. दिवसभर विशेष असं काही घडलं नाही, पण त्या रात्री झोपेत त्याला एक स्वप्न पडलं. स्वामी समर्थ एका दीपमाळेतून चालत येतात आणि त्याच्याकडे पाहून म्हणतात, लेका, मन ओळखलं आम्ही, दार उघडायचं आहे, पण उंबरठा तू ओलांड. ते म्हणतात, उद्या जे येईल त्याला संधी समज. त्याला घाबरून जाग येते. तेवढ्यात फोन वाजतो. त्याचा एक जुना मित्र आदित्य. एका कंपनीत रिक्त जागा आहे, तुझं नाव दिले, उद्या इंटरव्ह्यू आहे. त्या इंटरव्ह्यूमध्ये तो निवडला जातो. नवीन नोकरी, नवीन शहर, पण सर्वात महत्त्वाचं, त्याचा आत्मविश्वास परत आलेला असतो. स्वामी समर्थांचा त्या एका संदेशाने त्याचं संपूर्ण आयुष्य बदलतं. शेवटी तो म्हणतो, ब्रह्मांड उघडलं होतं, पण दार मी उघडलं, मनाने, श्रद्धेने आणि समोर फक्त स्वामींचं हास्य होतं. 7 जुलै ही एक तारीख नाही, तर भक्तांच्या मनाचा दरवाजा आहे. जर त्याने श्रद्धेने उघडलं तर त्याच्या मागे उभे असतात श्री स्वामी समर्थ स्वतः. हाक द्या, तो येईल. जय जय स्वामी समर्थ. 7 जुलै हा दिवस फक्त कॅलेंडरवरील एक तारीख नाही, तर तो एक दरवाजा आहे, एक ब्रह्मांडाचा दरवाजा, ज्यामधून आपल्याला इच्छांचे उत्तर, कृपेचा प्रसाद आणि आत्मिक उन्नती यांचे साक्षात्कार होऊ शकतो.
7 अंक म्हणजे भक्तांनो, 7 हा आकडा ही एक रहस्यात्मक शक्ती आहे. 7 सूर, 7 समुद्र, 7 थरांचा आकाश आणि 7 जन्माची पुण्याई. 7 म्हणजे पूर्णता. 7 जुलै म्हणजे 7-7 ही तिथी म्हणजे ब्रह्मांड आणि आत्मा यांचं थेट जुळणं. स्वामी समर्थ आणि ब्रह्मांड. श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांडाशी थेट संवाद साधणारे अवतार पुरुष होते. ते फक्त भक्तांचं म्हणणं ऐकत नसत, तर त्यांच्या अंतःकरणातील न सांगितलेली वेदना देखील जाणायची. 7 जुलैला जर तुम्ही स्वामी समर्थांना मनापासून हाक मारली, स्वामी माझं ऐक, तर ब्रह्मांड स्वतः झुकतं आणि स्वामी उठून तुमच्यासाठी मार्ग करतात. 7 जुलैच्या दिवशी उठल्यावर सकाळी दोन्ही हात जोडून फक्त म्हणा, स्वामी माझं आयुष्य तुझ्या चरणी अर्पण केलं, जी इच्छा मनात आहे ती जर योग्य असेल तर पूर्ण कर. एक पांढऱ्या कागदावर तुमची इच्छा लिहा, त्याला स्वामींच्या पायाशी ठेवा आणि 108 वेळा म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः.